akole तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा नवलेवाडी या ठिकाणी बाल आनंद मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नवलेवाडीत शिक्षक आणि चिमुकल्यांच्या पुढाकारातून बाल आनंद मेळावा आयोजित करण्यात आला होता. बाल आनंद मेळाव्यासाठी शाळेतील सर्व मुलामुलींनी विविध प्रकारचे दुकानं लावली होती. या दुकानांमध्ये विद्यार्थ्यांनी वेगवेगळे खाद्यपदार्थ, भाजीपाला, त्याचबरोबर विविध प्रकारचे स्टॉल लावले होते. यावेळी आपला माल विक्री करण्यासाठी त्यांची मोठी धडपड दिसून आली.
दहाला चार, पाचला एक, ऑर्गॅनिक आहे. बिना खताची, बिना खताची. चला. घरगुती, घरगुती. एक रुपये. दहाला दोन, दहाला दोन, चला घरगुती.
मुलांना या वयात आर्थिक व्यावहारिक ज्ञान अवगत व्हावं, तसेच त्यांना व्यवहाराचे प्रत्यक्ष आकलन झालं पाहिजे या हेतूनं बाल आनंद मेळाव्याचं आयोजन केले जाते. विविध स्टॉल आणि त्यातून मिळणारं उत्पन्न तसेच जीवनाशी व्यवहार आणि व्यथा त्यांची प्रत्यक्ष अनुभूती देण्यासाठी शाळा व्यवस्थापन समिती व शिक्षकांनी केलेली धडपड फार वाखाणण्याजोगी होती. या बाल आनंद मेळाव्यात चिमुकल्यांसह पालकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी अभिनव शिक्षण संस्थेचे अध्यक्ष मधुभाऊ नवले, सरपंच विकास नवले, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विक्रम नवले यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या बाल आनंद मेळाव्यासाठी विक्रम मंडलिक, केंद्र प्रमुख सुनील नरसाळे, मुख्याध्यापक Rajendra Gaikwad, Waje sir, Kakad madam, Raskar sir, Mahajan madam, Visal sir, Shinde madam, Sadgir sir उपस्थित होते. अकोले टाइम्ससाठी मयूर भालेराव, akole.
आज नवलेवाडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये जो बाल आनंद मेळावा भरलेला आहे तो अतिशय सकाळपासून आम्ही पाहतो की उत्साहात या ठिकाणी मुलांची गर्दी, पालकांची गर्दी पाहायला मिळते. या उपक्रमासाठी या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय गायकवाड सर व त्यांचे सर्व शिक्षकवृंद यांनी खूप मेहनतीने हा बाजार भरवलेला असून सकाळपासून मुलांना आपल्या दैनंदिन व्यवहारातील नॉलेज त्या ठिकाणी प्राप्त होतं आणि मुलांनी जे मिळवलेले पैसे ते बचत कसे करायचे, किती खर्च करायचे किंवा एखाद्या वस्तूचा बाजारभाव किती आहे, हे जे प्रॅक्टिकल नॉलेज आहे हे या बालानंद मेळाव्यातून आपल्याला मिळतं. नवलेवाडी प्राथमिक शाळा ही गुणवत्तेबरोबरच असे उपक्रम नेहमी राबवत असते आणि या उपक्रमातून मुलांचा सर्वांगीण विकास या ठिकाणी होत असतो. म्हणून अहिल्यानगर जिल्हा परिषदेमध्ये जे वेगवेगळे उपक्रम राबवले जातात त्यामध्ये हा बालानंद मेळावा हा उपक्रम अतिशय स्तुत्य उपक्रम मानला जातो आणि भविष्यामध्ये या मुलांना व्यावहारिक ज्ञानाबरोबरच त्यांची जी गणितीय क्रिया आहे त्यासुद्धा वाढण्यास मदत होईल. आणि म्हणून या मेळाव्यासाठी आमच्या akole पंचायत समितीचा सगळा शिक्षण विभाग आदरणीय गटशिक्षणाधिकारी वावळ साहेब, विस्तार अधिकारी हासे साहेब यांच्या वतीने मी सर्व मेळाव्याला विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा नवलेवाडी या शाळेच्या वतीने विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी आज बाल आनंद मेळाव्याचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं आहे.
2 दिवसापासूनच मुलांमध्ये या बाल आनंद मेळाव्याची खूप मोठी अशी उत्सुकता होती आणि त्याचा प्रत्यय आज नक्कीच आपल्याला या मुलांमध्ये दिसून येतो. पालकांचीही खूप मोठी लगबग या ठिकाणी दिसून येते. मुलांनाही आपल्या रोजच्या जीवनामध्ये व्यावहारिक नॉलेज खूप चांगल्या प्रकारे यावं, वर्गामध्ये मुलं जे काही शिक्षण घेतात त्या शिक्षणाचं उपयोजन बाहेरच्या जगामध्ये कसं करता येईल या दृष्टीने एक वेगळाच अनुभव देण्यासाठी आज आपण या ठिकाणी बाल आनंद मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. या मेळाव्याला पालकांबरोबर विद्यार्थ्यांनीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर खरेदी केली आणि नक्कीच हा जो त्यांना जो काय अनुभव आहे हा भविष्यासाठी खूप मोठ्या प्रमाणावर उपयोगी पडणार आहे. आजच्या या मेळाव्यासाठी आजच्या आमच्या केंद्राचे सन्माननीय केंद्रप्रमुख नरसाळे साहेब, त्याचप्रमाणे विस्तार अधिकारी आशे साहेब, त्याचप्रमाणे गट शिक्षणाधिकारी वावळ साहेब या सर्वांनी शुभेच्छा दिल्या आणि नक्कीच शालेय उपक्रम हा वर्षभरामध्ये अनेक आमचे उपक्रम असतात, त्यापैकी हा बाल आनंद मेळावा हा एक उपक्रम आहे. जसे का गॅदरिंग असेल किंवा इतर उपक्रम असेल तर त्यामध्ये मुलांचा सहभाग जसा असतो तसा या बाल आनंद मेळाव्यामध्ये जर आपण बघितलं तर मुलांचा खूप मोठ्या प्रमाणावर सहभाग दिसून येतो. मुलांची लगबग असेल, पालकांची लगबग असेल आणि त्यांचा जो आनंद असेल हा खरोखरच खूप वाखण्याजोगा आहे. त्यामुळे नक्कीच येणाऱ्या काही दिवसामध्ये असेच उपक्रम आमच्या नवलेवाडी शाळेमध्ये आपल्याला दिसून येतील. धन्यवाद.
आज जिल्हा परिषद नवलेवाडी येथे बाल आनंद मेळावा साजरी होत आहे. ही शाळा इयत्ता चौथी आणि akole तालुक्यातली सर्वात जास्त पटसंख्या असलेली शाळा असून या शाळेत नेहमीच नवक्रम साजरी करत असतो. आम्ही जे शिक्षण मुलांना देतो त्या शिक्षणाचं उपयोजन व्हावं या दृष्टीने बालानंद मेळावा आपण घेतलेला आहे. मुलांना बेरीज वजाबाकी तर येतेच, परंतु व्यावहारिक ज्ञान प्राप्त व्हावं, त्याचबरोबर आपण आणलेल्या वस्तूंचा किंवा आपण खरेदी केलेल्या वस्तूंचा आनंद घेणं ही प्रक्रियासुद्धा खूप आनंददायी आहे. आणि या सर्वांचा तुम्ही प्रत्यय पाहता की आजचा दरवर्षीच आमच्या आनंद मेळाव्याला खूप गर्दी होत असते, परंतु आज गर्दीचा उच्चांक झालेला आहे. नक्कीच अशा उपक्रमांमुळे आमच्या मुलांना वेगवेगळे akole तालुक्यासाठी भविष्यातील व्यावसायिक देण्याचा आमचा हा प्रामाणिक प्रयत्न आहे आणि नक्कीच व्यावसायिक बनण्यासाठी त्यांच्यामध्ये योग्य पात्रता निर्माण करू आम्ही. आणि यासाठी आम्हाला आमचे मार्गदर्शक मुख्याध्यापक गायकवाड सर, सर्व शिक्षक स्टाफ, त्याचबरोबर आमच्या केंद्राचे केंद्रप्रमुख नरसाळे साहेब आणि गट शिक्षणाधिकारी वावळ साहेब यांचे मोलाचे मार्गदर्शन मिळालेले. धन्यवाद.
लिहिता वाचता येणं म्हणजे शिक्षण नव्हं. विद्यार्थ्यांना सगळ्या उपक्रमामध्ये सहभागी घेऊन विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करणं हे तर आमच्या शाळेचं वैशिष्ट्य आहे. म्हणून आपल्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये नवलेवाडी शाळा अतिशय उपक्रमशील शाळा म्हणून नावाजलेली आहे. ही शाळा आज आम्ही त्यानिमित्तानं बाल आनंद मेळावा आयोजित केला होता. बाल आनंद मेळाव्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे शिक्षकांनी देखील आपले स्टॉल मांडले होते आणि काही शिक्षक प्रत्येक विद्यार्थ्यांनी मांडलेल्या स्टॉलवर जाऊन मुलाखती घेत होते. त्यांना व्यवहारिक ज्ञान आलं की नाही, त्यांना 100 रुपये दिल्यानंतर ते 20 रुपयाची खरेदी केल्यानंतर 80 रुपये आपल्याला परत देतात की नाही हे सुद्धा आम्ही आजमावलं होतं. त्याचप्रमाणे चालता बोलता सारखा आम्ही एक छान उपक्रम आयोजित केला होता. मुलांना सामान्य ज्ञानावर प्रश्न आम्ही विचारले, ज्या विद्यार्थ्यांनी अचूक उत्तरं दिल्यानंतर त्यांना आम्ही सोन्याचे कॉईन म्हणून एक छानसं बिस्किट भेट दिलं. त्यामध्ये विद्यार्थ्यांनी आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि आज दरवर्षीप्रमाणे आम्ही बाल आनंद मेळावा घेत असतो, परंतु या वर्षीचा बाल आनंद मेळावा अतिशय आगळावेगळा होता आणि तो यशस्वी झाला. कारण त्याला सर्व कारण आहे आमच्या प्रशासकीय यंत्रणेने आम्हाला दिलेलं पाठबळ आणि शाबासकी. आमच्या शाळेचे सन्मान्य, आमच्या केंद्राचे सन्मान्य केंद्रप्रमुख नरसाळे साहेब असतील, विस्ताराधिकारी हासे साहेब, गट शिक्षणाधिकारी वावळ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच ग्रामस्थ व शालेय व्यवस्थापन समितीचे आमचे मार्गदर्शक सन्माननीय मधुभाऊ नवले असतील, आमच्या शाळेचे अध्यक्ष सन्माननीय विकासजी मंडली, विकासजी विलासजी मंडलिक साहेब, त्याचप्रमाणे गावचे सरपंच विकासजी नवले सर, सर्वच ग्रामस्थ पालक यांनी आम्हाला सहकार्य केल्यामुळं आजचा बाल आनंद मेळावा अतिशय यशस्वी झाला. याचा आम्हा सर्व शिक्षकांना सार्थ अभिमान वाटतो. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.